नमस्ते.
तर आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव काय आहे?
ज्ञानशिडी.
ज्ञानशिडी. Very good. तर हा कुठल्या खेळाचा बोर्ड आहे?
सापशिडी.
हा, तर सापशिडी खेळताना आपण हा बोर्ड वापरतो की नाही? याच्यामध्ये शिडी आहे, साप आहे. मग काय करायचं, तुम्ही हा जो आहे ठोकळा हा असा टाकला की आपल्याला किती पडतात त्यानुसार आपण पुढे पुढे चालत जातो. आणि ज्या ठिकाणी शिडी आली आहे, आपल्या या खेळाचा नियम असा आहे की आपल्याला शिडी आली की आपण काय करायचं, डायरेक्ट ती शिडी चढायची का?
नाही.
नाही. ती शिडी चढण्यासाठी तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल. तो प्रश्न या चिठ्ठीमध्ये आहे. आपण या ठिकाणी मराठी, गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि पर्यावरण या विषयाचे प्रश्न यामध्ये केलेले आहेत. ते बघा, तिथं पण आहेत काही चिठ्ठ्या, इथं पण आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. मग ज्यावेळेस तुम्ही इथं शिडी चढण्यासाठी याल त्यावेळेस काय करायचं, यातली एक चिठ्ठी उचलायची आणि तो प्रश्न तुम्ही वाचायचा. त्यानंतर त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तरच तुम्हाला ही शिडी चढता येईल, नाही तर चढता येणार नाही.
नाही.
म्हणून तुम्हाला शिडी चढण्यासाठी काय करावं लागेल,
प्रश्नाचा उत्तर द्या.
प्रश्नाचं बरोबर उत्तर द्यायला लागेल. छान. तर आपण खेळ सुरू करूया का? आता या ठिकाणी जारा आणि सना, इकडं जाराची टीम बसलेली आहे. जाराच्या टीम मध्ये खतीजा आणि राजनंदिनी आहे आणि इकडं सनाच्या टीम मध्ये अनन्या आणि शर्वरी आहे. तसेच पुढे अर्णव आणि आनस या दोघांच्या टीम आहेत. अर्णवच्या टीम मध्ये आहे पार्थ आणि सूरज, आनसच्या टीम मध्ये आहे इकडं बस हुसेन, हुसेन आणि रुद्र. या चार दोन टीम म्हणजे चार जण, चार टीम आहेत इथं. आणि या ठिकाणी आपण हा ज्ञानशिडी नावाचा खेळ घेत आहोत, खेळत आहोत. तर चला, तयार आहेत का सगळेजण?
हो.
चला मग सुरू करूया तुमचा खेळ. करा सुरू. एक पडलं, एक. हा, जाराला पडलेला आहे एक. तर आता जारा काय करेल, यातील एक चिठ्ठी उचलेल आणि त्या चिठ्ठीचं प्रश्नाचं उत्तर देऊन मग शिडी चढेल. चला जारा उचला, मोठ्यानं वाच.
What is the color of your bird?
Of
Uh, dress.
of your dress. What is the color of your dress?
Blue.
Which is the color of your dress? हा, व्हेरी गुड. एक, हा चला आता अजून एक प्रश्न. हा, हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक आणि सहा किती?
सात.
सात. चला, तुम्ही पण सुरू करा तुमचा खेळ.
दोन. दोन.
हा, आणि इकडं निर्वी ही प्रियांश, आणि इकडं मोबाईल.